नमस्कार. प्रिया अर्जुन आणि सायलीमुळे तुरुंगात गेलेली आहे असा समज अश्विनने करून घेतलेला असतो. अश्विन आता जास्तीत जास्त वेळ घराबाहेर घालवत असतो. तो स्वतःशी बोलत असतो, काय करू मी घरी जाऊन? सतत मला माझ्या प्रियाची आठवण येत राहणार. किती प्रेम करत होतो मी तिच्यावर, तीही माझ्यावर किती प्रेम करायची. आता मात्र आमच्या दोघांची ताटातूट करणाऱ्या त्या सायलीला तर मी सोडणारच नाहीये. हा माझा दादा आता माझा राहिलेला नाहीये. ही तर परकी बाई आहे घरात आलेली सायली, हिला तर आता मी सोडणारच नाही असं बोलून अश्विन आता फायनली सायलीला धडा शिकवण्यासाठी एक प्लॅन तयार करतो. त्या प्लॅननुसार तो आज सायलीवर हल्ला करणार असतो, जेणेकरून सायली कायमस्वरूपी हे जग सोडून जाईल. मग मात्र माझ्या दादाला म्हणजेच अर्जुनला कळेल की बायको जवळ नसली का कसं वाटतं. म्हणजे आपण एखाद्याला लावलेला जीव आणि त्यानंतर त्याच्यापासून झालेली दुरी किती असह्य असते याची जाणीव दादाला नक्कीच होईल. आणि अशातच आता अश्विन टेन्शनमध्ये खूपच दारू ढोसतो. एवढी दारू ढोसतो की विचारून सोय नाही. रात्रीचे दोन तीन वाजलेले असतात. अश्विन अजूनही घरी आलेला नाहीये. त्यामुळे आता कल्पना थेट प्रतापला म्हणत असते, अहो बघा ना, अश्विन अजूनही घरी आलेला नाहीये. त्यावर प्रताप म्हणत असतात, कल्पना तुझ्या लक्षात नाहीये का, अश्विन डॉक्टर आहे, याचा अर्थ त्याला काहीतरी एमर्जन्सी आली असेल आणि उगाचच तो घराबाहेर थांबतो कधी का, काहीतरी एमर्जन्सी आली असेल म्हणूनच त्याला उशीर होत असेल. त्यावर कल्पना म्हणत असते, अहो तुम्हाला माहिती आहे ना, अशी काही एमर्जन्सी असेल तर तो नेहमी कॉल करून सांगतो ना. त्यावर प्रतापराव म्हणत असतात, अगं हो, पण प्रत्येक वेळेला कॉल करणं शक्य नसतं, बघ थोड्याच वेळात तो येईल घरी. आता मात्र प्रतापने कल्पनाला समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण कल्पनाला मात्र अश्विनची खूपच काळजी वाटत असते आणि तेवढ्यात धडपडत अश्विनची घरात एंट्री झालेली असते. आता घरात आलेला अश्विन हा अगदी धडपडत चालत असतो आणि नेमकं वरून कल्पनाने हे पाहिलेलं असतं. कल्पना स्वतःशी बोलत असते, म्हणजे अश्विन भरपूर दारू प्यायलेला दिसतोय, का वागत आहे असा अश्विन, नेमका याच्या मनावर कसला ताण आला आहे एवढा. आणि अशातच आता कल्पना खाली येणार तेवढ्यात तिने पाहिलेलं असतं सायली अश्विनकडे गेलेली असते. ती म्हणत असते, अश्विन भाऊजी अहो काय हे, रात्रीचे तीन वाजलेत, कुठे होतात तुम्ही? या इकडे बसा, मी तुम्हाला जेवायला वाढते. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अश्विन म्हणत असतो, लांब हो, माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नको. त्यावर आता थेट कल्पना स्वतःशी बोलत असते, अश्विन एवढ्या उशिरा आला आहे तरीही सायली अजून जागून त्याला जेवण वाढण्यासाठी थांबली आहे आणि हा अश्विन तिच्याशी तुडसपणे वागत आहे. त्यावर आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी अहो किती प्यायलात तुम्ही आणि का प्यायलात तुम्ही? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, का प्यायलोय मी आता हे तुला सांगू मी? माझ्या बायकोला माझ्यापासून लांब करताना कसलाच विचार तुमच्या मनात आला नाही. त्यावर आता सायली म्हणत असते, अश्विन भाऊजी जर तुम्हाला प्रियाबद्दल बोलायचं असेल ना तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती चुकीची होती, तिने गुन्हा केला होता आणि त्या गुन्ह्याची शिक्षा आम्ही नाही तर कोर्टाने तिला दिली आहे. त्यावर मात्र अश्विन म्हणत असतो, गप्प बसा, काय कोर्ट कोर्ट लावलंय, हा माझा दादा स्वतःला मोठा वकील समजतो ना, तो तर आता स्वतःला जजच समजायला लागलाय, तोच आता सगळं काही ठरवायला लागलाय. माझ्या प्रियाला अडकवण्यासाठी दादाने काय नाही केलं सगळं कळलंय मला. त्यावर लगेचच आता अर्जुन वरून खाली येतो. तो बोलू लागतो, अश्विन हे काय पाहतोय मी, एवढी दारू ढोसली आहेस तू? त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तुझ्या पैशाची नाही ढोसली आहे मी, मी पण पैसा कमवतो आणि तेवढा अधिकार आहे मला. त्यावर लगेचच आपण पाहतोय प्रतापराव या आवाजाने खाली येतात. ते बोलत असतात, अश्विन तू जरी अर्जुनच्या पैशाने दारू ढोसली नसशील तरी दारू पिणं चुकीचं आहे आणि अशा पद्धतीने वागणारा अश्विन तू नाहीयेस. अचानकपणे काय झालंय काय तुला, का सरभरीत झाल्यासारखा वागतोयस तू? त्यावर आता थेट अश्विन उलट सुलट बोलत असतो. हे पाहून आता अर्जुनला चीड येते आणि लगेचच आता अर्जुन अश्विनचं थोबाड फोडतो. त्यावर लगेचच आता अर्जुन असं करतोय म्हटल्यावर अश्विन म्हणत असतो, तुला ना आता दाखवतो मी काय करू शकतो. आणि लगेचच आता बाजूला असलेला फ्लॉवर पॉट अश्विन उचलतो आणि सायलीवर फेकून मारतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता तो फ्लॉवर पॉट अर्जुनने धरलेला असतो. आता मात्र थेट अर्जुन म्हणत असतो, बाबा मागे व्हा, या अश्विनला आता धडा शिकवायलाच हवा. आणि लगेचच अर्जुनने अश्विनच्या सटासट चार थोबाडीत लगावलेले असतात. छानकन थोबाडीत पडल्यामुळे अश्विनची दारू उतरते आणि लगेचच आता कल्पना म्हणत असते, अर्जुन थांब, तू काय करतोयस ना ते त्याला कळत नाहीये, तो दारू खूप प्यायला आहे, आपण त्याच्याशी उद्या सकाळी बोलूया. आणि लगेचच आपण पाहतोय अर्जुनने अश्विनला त्याच्या खोलीमध्ये नेऊन झोपायला भाग पाडलेलं असतं.
आणि नंतर आता कल्पना म्हणत असते, अर्जुन काय करायचं या अश्विनचं? त्यावर अर्जुन म्हणत असतो, मम्मा तू काळजी करू नकोस, अश्विन खूपच समजूतदार आहे. त्याच्या मनात जे काही आहे ना ते त्याने ओकून टाकलेलं आहे. उद्या त्याची दारू उतरल्यानंतर आपण त्याच्याशी सविस्तर बोलूया. त्यावर लगेचच आता कल्पना हो असं म्हणते आणि लगेचच कल्पना प्रताप झोपायला जात असतात. त्यावेळेला सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर मला असं वाटतंय नक्कीच आपल्याला येत्या काही दिवसांनंतर प्रियाला सोडवून आणावं लागेल. त्यावर अर्जुन म्हणत असतो, सायली अहो काय बोलताय तुम्ही? त्या प्रियाने गुन्हा केला आहे आणि त्या गुन्ह्याची शिक्षा आता तिला लागू झाली आहे. त्यातनं आपण जर त्या जामीन करायचा म्हटला तर खूपच खटाटोप आहे. त्यातून काय सिद्ध होईल की अर्जुन सुभेदारने स्वतःच्या भावजाईला सोडवून आणलं म्हणजे त्याने त्याच्या वकिली पदाचा गैरफायदा घेतला आहे. लोकांमध्ये हेच जाईल ना. त्यावर आता थेट सायली म्हणत असते, ताई काही असलं तरी अश्विन भाऊजींची ही अवस्था मला नाही बघवत. आणि अशातच अर्जुन म्हणत असतो, काळजी करू नका, उद्या सकाळी आपण अश्विनशी बोलूया, नक्कीच तो ऐकेल. सध्या त्याच्या डोक्यावर जो विपरीत परिणाम झाला आहे ना तो फक्त आणि फक्त त्या महिपतमुळे झाला आहे असं मला वाटतंय. कारण आज रात्री उशिरापर्यंत नक्कीच महिपत आणि अश्विन या दोघांमध्ये काहीतरी बोलणं झालं असावं, त्यानंतरच अश्विन असा वागतोय याची दाट शक्यता आहे. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, अर्जुन सर जर असं असेल ना तर लवकरात लवकर आपल्याला अश्विन भाऊजींना महिपतपासून लांब केलं पाहिजे, नाहीतर काय होईल माहिती आहे का, सगळं काही आपलं प्लॅन फिसकटून जाईल आणि अश्विन भाऊजी त्यांच्या हाताला लागले तर आपण पूर्णपणे डब्यात जाऊ. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच अश्विनला लवकरात लवकर आता समजवणं गरजेचं आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.